शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं डोंबिवली पूर्वेतील होरायझोन हॉल येथे आयोजित या नोकरी महोत्सवामध्ये शंभर नामांकित मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये हजारो बेरोजगार तरुण तरुणींना नोकरीची संधी उपलब्ध आहे डोंबिवलीत पार पडलेल्या या नोकरी महोत्सवाला तरुण तरुणींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय प्रत्येक कंपन्यांच्या स्टॉलवर तरुण तरुणींनी आपल्या कागदपत्रासह मोठ्या संख्येने गर्दी करून रोजगारासाठी प्रयत्न केले विशेषतः डोंबिवली आणि कल्याण शहराच्या विविध भागातून हजारो तरुण तरुणी या नोकरी महोत्सवात रोजगार उपलब्ध होईल या आशेने आले होते या ठिकाणी दहावी बारावी पदवीधारक पदव्युत्तर पदवीधारक आय टी आय डिप्लोमा डिग्री आदी शैक्षणिक पात्रतेच्या तरुण तरुणींनी या रोजगार मेळाव्यात सहभाग हो घेतला होता मॅन्युफॅक्चरिंग फायनान्स रिटेल सेल्स अँड मार्केटिंग हॉस्पिटॅलिटी टेलिकॉम बीपीओ केपीओ आय टी फार्मा आदी क्षेत्रात या बेरोजगारांना रोजगार मिळाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या या रोजगार महोत्सवाचा लाभ कल्याण लोकसभा क्षेत्रातील हजारो बेरोजगारांनी घेतला असून त्यांना त्वरित नियुक्तीपत्र दिली असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांनी दिली आहे यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्मान्य श्रीकांत शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर आणि संपूर्ण लोकसभा यांच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेला आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे प्रचंड अशी विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची ते, ते। बघत असाल या भव्य रोजगारला त्यावेळी हजेरी लावलेली आहे आणि आपण लगेच त्यांना ताबडतोब पत्र देत आहोत सत्तर कंपन्यांनी या भव्य रोजगारला लाभ दिलेला आहे आणि त्या <laughs> कंपन्यांनी ताबडतोब लगेच विद्यार्थी जसे जसे सिलेक्ट होतात तसं तसं त्यांना नियुक्ती पत्र आमच्या नेत्यांच्या हस्ते त्यांना देत आहोत आणि चांगला असा प्रतिसाद सन्मानिय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील उपमुख्य अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील या अतिशय लोकप्रिय असे कार्यक्रम आयोजित करत असतात मग ते शेतकरी असतील गरीब विद्यार्थी असतील बेरोजगार असतील महिला असतील अशा यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवतात की जेणेकरून त्यांना स्वतःला त्याचा लाभ झाला पाहिजे आणि असे कार्यक्रम ते आयोजित करण्यात येत आहेत